आज सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माहूर किनवट तालुक्यातील ग्रामस्थांनी सन दोन हजार तत्काळ निकाली काढण्यासंदर्भात जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन सादर केले आहे सदरेली या निवेदनाबाबत बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे भाई जगदीश इंगळे ग्रामस्थ गणेश राठोड आणि जयसिंग राठोड यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे तसेच न्याय न मिळाल्यास लवकरच उपोषण करणार असल्याचे निवेदन म्हटले आहे चला तर मग जाणून घेऊ काय करते आज किनवट आणि माहोर तालुक्यातील अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक व निवासी मान्यता अधिनियम दोन हजार सहा नुसार ज्या लोकांनी दावे दाखल केलेले आहेत त्याच्यावरती कुठल्याच प्रकारचा जिल्हास्तरीय वन हक्क समितीनं अंतिम निर्णय घेतलेला नाही पुढच्या महिन्यात हो आपल्याला लोकसभेची आचारसंहिता लागत असल्यामुळं या लोकांचा जो संघर्ष आहे हा संघर्ष आणि यांचा जो न्याय हक्क आहे हा हक्क आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांना त्यांचे ते वन जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे यासाठी या लोकांनी सर्व किनवट तालुका आणि माहूर तालुका या सर्व दोन्ही तालुक्यातील वन जमीनधारकांनी सन्मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे एक निवेदन सादर करून स्थगितांनी प्रलंबित या काही प्रकरणं आहेत ते तत्काळ दोन चार दिवसात निकाली काढण्यात यावे अशा पद्धतीचे एक निवेदन आम्ही संघटनेच्या मार्गदर्शक तत्त्वानुसार दिले अशा प्रकारचा विषय आहे प्रशासकीय पातळीच्या हातातला जर विषय असेल जर दावे आमचे पात्र असतील तर त्यांनी इथंच पात्र करून द्यायला पाहिजे पात्र दाव्याचे प्रमाणपत्र वितरित करायला पाहिजे सातबारा अभिलेखामध्ये नोंद करायला पाहिजे जर जिल्हास्तरीय समितीचा अधिकार असेल तर आणि जर अपात्र असतील तर त्यांनी मग आम्हाला प्रशास शासनाकडे निवेदन करण्यासाठी किंवा अधिनियम एखाद्या अधिसूचना जाहीर करण्यासाठी तसा पत्र व्यवहार सन्मान्य जिल्हाधिकारी नावाच्या सोबत करायला पाहिजे आणि त्यांच्या हातात जर कार्यक्रम असेल त्यांच्या अखत्यारीत जर कार्यक्रम असेल त्यांच्या अधिकारात जर तो पट्टा वाटपाचा कार्यक्रम असेल तर दोन तीन दिवसात त्यांनी निर्णय घेतला पाहिजे जर निर्णय नाही घेतला तर भूमिका जर नाही निर्णय घेतला तर आमच्या सर्व लोकांनी सव्वीस जानेवारीला इथे उपोषणाला बसले चंद्र प्रजासत्ताक दिनाच्या आणल्या दिवशी आम्ही तिथं उपोषणाला बसणार ना आमच्या नाकाचं गणेश नारायण राठोड तालुका माहूर जिल्हा नांदेड मी इथून इथला रहिवासी असून आमच्या आजा पंजोबापासून आम्ही नवाटी वयवाटी करतो आणि आमचे एकोणीसशे एकोणऐंशीला आमचे पट्टे मंजूर झाून आमच्याकडे आता पाहिली आहेत तेव्हापासून आमचे आजोबा आणि आमचे वडील हे नवाटीचे पट्टे याच्यासाठी दिल्लीला मोर्चाला गेले मुंबईला गेले आंबेजोगाईला गेले कुठे जाऊन आजपर्यंत आम्हाला कुठंच न्याय नाही मिळालं त्याच्यासाठी आम्ही आता आमचे वडील सुशिक्षित नसल्यामुळं त्यांना काय ते कळाल नाही म्हणून आम्ही आता दोन हजार आठपासून आम्ही पाट पाठलाग करत आहोत पण आजपर्यंत आम्हाला कुठ कुठलाही न्याय मिळाला नाही आम्हाला आमचे फॉरेस्टर जे माहूरचे फारेस्टर आम्हाला त्या तुमची नवाटी तुमच्या ताब्यात आहे म्हणून असं लिहून दिलं नंबर अ तरी बी एस डीओ साहेबांनी आमचे फायलीकडं म्हणजे काही दिवस लक्ष दिले नाही त्याच्यानंतर मंजूर करून नांदेडला वाट लावले नांदेडला वाट लावून आजपर्यंत आता चार वर्षापासून इथं धूळ खात पडत नाही फायली ह्यांनी फाहण्यासाठी तयार नाही आम्ही का मारतो आणि जो लीडर लोक आहेत त्यांच्या मागे लागून आम्ही आजपर्यंत हे केलो तेव्हापासून आम्ही स्वतःलाच लीडर समजलो आणि आम्ही वाऱ्या करू लागलो त्यांनी पंचाहत्तर तेरा बारा दोन हजार पूर्वीचा पंच्याहत्तर वर्षाचा पुरावा मागितला तेरा बारा दोन हजार प पूर्वी पंच्याहत्तर वर्षाचा पुरावा आम्ही मोडी भाषेतून बोध तालुक्यातून आणलो आणि आमची पूर्ण वनसावळी लावली वनसावळी लावल्यानंतर तर त्यांनी नाही का हे वनसावळी सिद्ध कशी ठरावे साहेबांनी म्हणलं शासकीय शासकीय ह्याला नाही का प्रत्येक आजोबा पंजोबा तुम्ही पंज, जे दावेदार आहेत त्यांची वंशावळी त्याचे शासकीय प्रूफ लावा म्हणे आम्ही आमच्या आज्याचं सातबारा काढलं आम्ही पंज पंजोबाचं मोडी भाषेतून काढलं आमच्या वडिलाचं जे काही शासकीय प्रूफ काढले आमचे दावेदाराचे शासकीय प्रूफ लावून वंशावळी तयार करून दंड पावत्या लावून नंबर अ लावून सुद्धा आणखीन त्या त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही अगदी मान्य नाही झाली तर तुमची पुढील भूमिका काही चोवीस पंचवीसला उपोषणला बसायचं आमचा विचार आहे नाही केला जयसिंग मांगीलाल राठोड दयाल धानोरा आमचं सरासरी आत्तापासून नाही नाही म्हणत आमचं परंपरापासून नाही की वन हक्कासाठी पाठवलेले दावे एच डीओ साहेबांना एच डी ओ साहेबांना एक जिल्हा अपराधिकारीकडे पाठविला जिल्हा अपराधिकारीने अजून एच डी ओकडे पाठविलं एच ओ साहेबांना पास केले कलेक्टर साहेबाकडे आले आतापर्यंत दोन वर्ष झाले आमचे निकाल हाती आलं नाही याच्यासाठी आमचं म्हणणं आहे आणि निवेदन दिले कलेक्टर साहेबाला आमचं चोवीस तारखेपर्यंत पंचवीस तारखेपर्यंत केलं तर ठीक नाहीतर आम्ही पोशरला बसण्यासाठी आमची तयारी आहे तुम्ही किती वर्षापासून याची मागणी करता यांची मागणी आम्ही सरासरी नाही म्हटलं तरी वीस वीस वर्षाच्या खाल खालून आणि मागणी चालू आहे आतापर्यंत आमचं परंपरा वननिवासी यांचं आमचं आतापर्यंत कोणाचं दावे मंजूर झाले नाही ते आतापर्यंत तीनदा सर्वे करून नेले ते सी एस टी ते आपलं याच्यानं कम्प्युटर याच्यानं तीनदा मोजून नेले पण आतापर्यंत आमच्या हाती निकाल आला नाही